रोल. प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये. इथे आपल्यासोबत तेथील स्थायी आमदार सहसरामजी कोरोटे इथे उपस्थित. आपण त्यांच्याशी बोलू आणि जाणून घेऊ काय नेमकं समीकरण असणार आहे विधानसभा क्षेत्राचा या येणाऱ्या निवडणुकीला. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. सर, आपण मला सांगा की आता लोकसभेची निवडणूक झाल्या, नगर परिषदेची निवडणूक झाली, त्यात महायुतीची खूप साऱ्या सीटा आल्या, त्यात महाविकास आघाडीची फक्त दोन किंवा तीन सीटा आल्या. येणाऱ्या काही काळात विधानसभेची निवडणूक लागणार आहे, काय सांगणार सर, कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे?
आमची तयारी झालेली आहे, कार्यकर्त्यांशी आमचा संपूर्ण संवाद झालेला आहे, कार्यकर्त्यांची आमचे मेळावे बैठकी सर्व झालेले आहेत आणि तळागाळातला कार्यकर्ता आज निवडणुकीसाठी संपूर्ण तयार आहे. खरं पाहता जे महाराष्ट्रामध्ये सरकार आहे ते तोडफोड करणारी आणि ह्या महाराष्ट्राला अधोगतीकडे नेणारी सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. याच्या विरोधामध्ये सर्व नागरिक आणि जनता पेटून उठणार आहे, कारण की यांनी युवकांसाठी काय केलं, महिलांसाठी काय केलं, यांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महागाव महागाईचा भडका वाढवला हे सर्व जनतेच्या लक्षात आहे. आणि जे बाबासाहेबांचं संविधान आहे त्या संविधानावर आम्ही चालणारे लोक आहोत आणि जनता यांना धडा शिकवणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये असं थोडी सांगितलं की सत्तावर असलेल्या लोकांचं सरकार तोडून आपली सरकार तयार करा, हे संविधानामध्ये कुठेही नमूद नाही. आणि म्हणून जनता यांना सांगणार आहे की कशा प्रकारे पैशाच्या बलावर, ताकदीच्या बलावर सरकारे तोडल्या जातात, यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातली आणि माझ्या मतदारसंघातली जनता आहे. जनतेला हे कळ कळून चुकलेलं आहे की ही कोणाचाही विकास करत नाही, स्वतःचा विकास करतात. यांना जनतेशी कुठल्याही प्रकारचं काही घेणं नाही. महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातमध्ये पळवून नेण्याचं काम करतात आणि जे महाराष्ट्रातले युवक आहेत त्यांना बेरोजगार करून त्यांना एका थडीवर उभे करण्याचं काम हे महाराष्ट्रातली सरकार करतं.
आपण जी स्थिती सांगितली तसंच प्रकारचा आरोप प्रत्यारोपचं कार्य सध्या महायुती सरकार पण करत आहे महाविकास आघाडीवर, याच्यावर काय म्हणणं आहे?
महाविकास आघाडीनं काय, आम्हाला जे सरकारमध्ये राहत असताना आम्हाला जे दोन वर्ष मिळाले त्या दोन वर्ष तर आमच्या कोरोनामध्येच गेले. बाकी आमच्याकडे किती किती दिवस राहिले, सहा महिने फक्त शिल्लक राहिले. आणि सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही जेही डिसिजन घेतले, आम्ही शेतकऱ्यांना, इथल्या शेतकऱ्यांना सातशे रुपये प्रति एकरप्रमाणे आम्ही बोनस देण्याचं काम केलं, प्रति क्विंटल सातशे रुपयेप्रमाणे बोनस देण्याचं काम केलं. पण ह्या सरकारनं काय केलं? ह्या सरकारनं शेतकऱ्याच्या तोंडाला फक्त पानं पुसण्याचं काम केलं आहे. ही सरकार शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्याला हमीभाव आम्ही देऊ अशा प्रकारचं सांगत होते, पण आतापर्यंत शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा हमीभाव यांनी दिलं नाही. आणि गोष्ट माझ्या मतदारसंघामध्ये अनेक जे सिंचन प्रकल्प आहे त्या सिंचन प्रकल्पासाठी आम्ही ह्या जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे यांच्याकडे अनेक प्रकारचे मी निवेदन दिलं, पण आतापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचे निवेदन आमचं स्वीकारलं नाही. महाविकास आघाडीची सरकार असताना आम्ही पांढरवाणीचा जो प्रकल्प सिंचन प्रकल्प आहे तो पूर्ण करून त्या प्रकल्पाला मी सुरुवात केलेली आहे. नक्कीचपणे माझ्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे कामं मी केलेले आहे. मग रोडाचे असो, पुलियाचे असो, अनेक पन्नास पन्नास वर्षापासून रखडलेले पुलिया, थांबलेले पुलिया आहे. लोकांना इकडले तिकडे जाता येत नव्हते. पाऊस पाऊस आला की लोकांना चार चार दिवस प्रतीक्षा करावं लागत होती पाणी ओसरण्याच्या. त्या ठिकाणी पुलिया बनवून लोकांना सुविधा पोहोचवण्याचे काम मी माझ्या वतीने केलं.
आपण आपल्या क्षेत्रामध्ये विकासाचे खूप सारे कार्य केलेले आहे, ते जनतेने आम्हाला सांगितलेले पण आहे. माजी आमदार जे आहे इथलेले राहिलेले, त्यांचे आरोप प्रत्यारोप आपल्याकडे काही वेगळ्याच प्रकारचे विश्वास उठला, जनतेचा विश्वास नाही, सहसराम कोरोटे दिसत नाही, कार्य निष्क्रिय कार्यरत आहे, अशा प्रकारचे त्यांचे आरोप आहे. काय सांगणार?
मी अशा बिनबुडाच्या आणि बेकारच्या जे लोकांचं कोणी काय बोलत आहे त्यांच्याकडे मी लक्ष देत नाही आणि त्या गोष्टीवर मला कुठल्याही प्रकारचे जे लोक ज्यांना विकासासोबत काही घेणं देणं नाही, ज्यांना विकास म्हणजे हेच काही समजत नाही, त्या गोष्टीवर मी काही बोलत नाही.
सहसराम कोरोटे साहेब, आपण मला सांगा, आपण केलेले जे विकास कार्य आहे ते लक्षात घेऊन कुठेतरी आता आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील जनता आहे ते आपल्याकडे आणखी एकदा आशेच्या नजरेने बघत आहे की पुन्हा एकदा आपल्याला संधी मिळावा आणि आपण या क्षेत्राचा आपण कायाकल्प करावा, काय सांगणार?
मी दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकता बरोबर महाराष्ट्रामध्ये आमची सरकार शंभर टक्के येणार आहे. मी निवडणूक जिंकता बरोबर इथलं सिंचन प्रकल्पाचे म जेही काही प्रश्न असतील ते मार्गी लावणार आहोत आणि इथल्या बेरोजगारांचे प्रश्न असो, इथल्या शेतकऱ्यांचे, महिलांचे प्रश्न असो, माता भगिनींचे प्रश्न असो, हे सर्व प्रश्न मांडून ते मार्गी लावण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहोत. मी निवडणूक जिंकल्याच्या नंतर सर्वप्रथम इथं जे आमचे बेरोजगार तरुण आहे, आमच्या ज्या माता भगिनी आहे, ज्या ग्रामीण भागामध्ये काम करतात, जे आमचे छोटे मोठे क्रम कर्मचारी आहे, ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी काम करतात, त्यांचे ज्वलंत प्रश्न हा एक मुद्दा घेऊन सरकारमध्ये ठेवून ते मार्गी लावण्यासाठी पूर्ण प्रयत्न मी करणार.
आपल्या क्षेत्रातील लाडके खासदार जे नवनिर्वाचित खासदार आहे त्यांचा उद्याला वाढदिवस आहे, तर कशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला नामदेव किरसान साहेब यांना असणार?
किरसान साहेब हे खूप आमचे जवळचे आहेत, आमचे माझे नातेवाईकच आहेत आणि त्यामुळे किरसान साहेबा किरसान साहेबांनी ज्या पद्धतीनं त्यांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये मेहनत घेतली त्यांना आणि त्या भागातून आणि माझ्यासुद्धा मतदारसंघामधून मी त्यांना लीड दिली आणि ते निवडून आले. त्यांना खूप खूप माझ्याकडून भरगच्च त्यांना निवडून आल्याबद्दल आणि संसदेमध्ये पोहोचल्याबद्दल मला सुद्धा खूप मोठा अभिमान आहे आणि त्यांना शुभेच्छा पण देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून त्यांच्या हातून चांगले काम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा बाळगतो आणि आदरणीय किरसान साहेब यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत होते अ, देवरी अ, विधानसभा क्षेत्र, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार, ज्यांनी सांगितलं कशा प्रकारे कर्तव्यनिष्ठेने त्यांनी विकासाचे कार्य केले. एक सामान्य जन जनमानसाचे नेते अ, त्यांचं असं अ, व्यक्तिमत्व आहे. आम्ही आपल्याला अशाच प्रकारची बातमी दाखवत राहू, तोपर्यंत बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.